नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज यम द्वितीया आहे, तर त्या बाबतीत मला एक स्टोरी तुमच्यासोबत शेअर करायची होती की यम द्वितीया हा का साजरा केला जातो, याच्या मागचं काय अर्थ आहे, काय कहाणी आहे. यम द्वितीया ज्याला आपण भाऊबीज म्हणून सुद्धा ओळखतो, तर यामागे काय कारण आहे, जे बहीण जे आहे ते भाऊला ओवाळते, ते खूप इंटरेस्टिंग कहाणी आहे. ती कहाणी तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे. तुम्हाला यमराज माहिती आहे, यमराज सूर्यदेव यांची संतान, यमराज शनिदेव हे सुद्धा त्यांची संतान आहे. यमराज आणि यमुना या दोघांची कहाणी यामध्ये दडलेली आहे, या दोघांची कथा आहे. तर काय आहे, यमराज आणि यमुना हे दोघी भाऊ बहीण आहे आणि हे दोघेही सूर्यदेवतांची संताने आहे. सूर्यदेवांची दोन पत्नी होती, एक संज्ञा होती आणि एक छाया होती. तर छाया छाया जी आहे ना ते सु संज्ञा जी आहे ना तिला सूर्य सूर्याचा जो प्रकाश आहे, जे उन्हामुळे ना सूर्य काय आहे एक अग्निस्वरूप आहे, म्हणजे खूप त्यांच्याकडे गेलं तरी बी भस्म होऊन जाईल जवळ, इतका त्यांचं तेज प्रकाश आहे, इतका ऊन, इतकी गरमी, इतकी अग्नी आहे. तर त्यामुळे ना त्या संज्ञाला जे आहे ना त्यांना त्रास होतो आता, म्हणजे जे त्यांची पहिली बायको आहे, मग त्यांनी काय केलं की ते स्वतः निघून जायचे आणि त्यांच्यासोबत जे आहे छाया म्हणून त्यांची छाया म्हणजे स्वतःची जी छा संज्ञा आहे त्यांची स्वतःची छाया त्यांनी निर्माण केली त्यांच्यासारखीच, आणि त्यांना सूर्यदेवांची पत्नी म्हणून त्यांच्यासोबत राहायला सांगितलं. तर छाया आणि सूर्यदेव जे आहे त्या दोघांचा एक पुत्र आहे शनी. इतरही त्यांचे भरपूर संताने आहे, त्यामुळे शनी जे आहे ते काळे आहेत कारण की ते छायांचे पुत्र आहेत. आता हे स्टोरी राहिली. आता यमराज आणि यमुना काय आहे, जेव्हा यमुनाचं लग्न झालं, यमुना म्हणजे जी आपली यमुना नदी आहे जे पृथ्वीवर पृथ्वी तलावर वाहत असते, तर ते यमुना आणि यमराज म्हणजे मृत्यूचे देवता, आपण म्हणतो ना यम आला, यम यम आणि यमराज हे मृत्यूचे देवता आहेत आणि शनिदेव तर आपल्याला माहितीच आहे. ते शनिदेव हे दंडाधिकारी मानलं जातं आणि यमराज हे मृत्यूचे देवता आहेत. अश्विनी कुमार ही हे सूर्यदेवांचे पुत्र आहेत, जे की सगळ्या देवतांचे जसे आपले धन्वंतरी महाराज आहेत, वैद्य वैद्य मानले जातात ते देवतांचे. तर हे जे यमराज आहे, यमुना या यमराजला प्रत्येकाला म्हणजे यमराजापासून जे आहे प्रत्येकाला भीती वाटत असते, कारण देव असो किंवा मनुष्य असो कोणालाही असं वाटत नाही की आपली मृत्यू व्हावी म्हणून. त्यामुळे ना जसं यमुनाचं लग्न झालं ना तर तिच्या सासरच्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या घरी यायचं नाही, कारण त्यांना भीती वाटायची की यमराज आपल्या घरी आल्यावर कोणाचे ना कोणाचे तरी काय करणार आहे, ते प्राण हरणार आहे. तर त्यामुळे त्यांनी काय सांगितलं की तू आमच्या घरी येऊ नको. तर त्यामुळे किती दिवस तरी कित्येक दिवस जे बहीण भाऊ आहे ते कधीच भेटायचे नाही एकमेकांना. आणि त्या दोघांमध्ये एक मनामध्ये असतंच की आपण आपल्या भावाला भेटलो नाही, आपण आपल्या बहिणीला भेटू शकत नाही, दोघांची खूप तळमळ तळमळ होत राहते अशी.
तर एका दिवशी काय केले की यमराज जे आहे ते स्वतः त्यांच्या बहिणीला भेटायला गेले. तर त्यांची बहीण जेव्हा बघितली की माझा भाऊ आलेला आहे म्हणून, कारण बहीण भाऊचं नाताच इतकं पवित्र असतो आहे ना, निस्वार्थ नातं असतं, त्यामध्ये बहिणीला काही अपेक्षा नसते, भाऊला काही अपेक्षा नसतो, इतका पवित्र नातं असतो. तर इतक्या दिवसानंतर माझा भाऊ पहिल्यांदा माझ्या घरी आलेला आहे, माझ्या सासरी आलेला आहे म्हणून ते जे यमराज आहे त्यांना बघून खूप प्रसन्न होत असतात. आणि त्यांच्या भावाला असं वाटत होतं की कुठं डोक्यावर बसू, कुठं सिंहासनावर बसू, काय करू माझ्या भावासाठी, कारण की पहिल्यांदा यमराज जे आहे ते यमुनाच्या घरी गेले होते. तर त्यांना खूप प्रसन्नता झाली, असं आपला भाऊ जसं आपल्याला आपल्या घरी आल्यावर आपल्याला कसं आनंद होतो तसं. तर त्यांना त्यांनी त्यांचा पाहुणचार केला, त्यांना त्याच्यासाठी खूप चांगले चांगले पदार्थ पंचपक्वान भरून ताट त्यांना दिलं आणि माझा भाऊ पहिल्यांदा आलेला आहे म्हणून म्हणून त्यांनी कौतुकाने त्यांच्या भावाची ओवाळणी केली आणि त्याला पंचपक्वान बनवून जे आहेत काही गोडधोड पदार्थ त्यांच्या भाऊला त्यांनी बनवून खाऊ घातले, त्यांची ओवाळणी केली, त्यांचा मंगल तिलक केला. त्यानंतर त्यांनी जे यमुना आहे त्यांना काय वाटायचं की यमराज जे आहेत, माझा भाऊ यमराज जो मृत्यू सगळ्यांचे प्राण हरतात, म्हणून मला माझ्या भावासोबत राहता आलं नाही, माझ्या भाऊ माझ्यासोबत भेटायला आला नाही, मी माझ्या भावाला भेटायला गेली नाही. का? कारण की लोक घाबरतात, मृत्यू म्हणले की प्रत्येकाला भीती वाटत असते. तर यानंतर त्यांनी यमराजला असं मागितले की भाऊ तू माझ्या घरी आलेला आहे तर मला काहीतरी तू भेटवस्तू दे, मला एक इच्छा आहे, म्हणजे माझी एक इच्छा आहे ती तू पूर्ण कर. यमराज पण खुश होते इतक्या दिवसानंतर आपल्या बहिणीला भेटून. तर यमराज म्हणले की तू माझी बहीण आहेस, जे मला पाय जे तुला पाहिजे तू तू हक्काने माग, मी सगळं काही द्यायला तयार आहे, तू जे मागशील ते मी तुला देणार आहे. तर यमुना म्हणत असते, कारण एक बहीण भाऊचं जे नातं आहे, कळवळीचं नातं, ज्या गोष्टीमुळे आपण इतके दिवस दूर राहिलो, आपण एकमेकाशी भेटलो नाही, ती संवेदना, ते त्रास तिला खूप जाणवत होता की नाही, मी माझ्या भावाशी भेटू शकत नाही, मी माझ्या घरा घराला मा म्हणजे घरात माझ्या भावाला बोलू शकत नाही, येऊ शकत नाही तो माझा भाऊ म्हणून. तर तिला असं वाटायचं की हे जे त्रास आहे आम्ही जसं सहन केलेलं आहे तसं इतर कोणत्याही भाऊ बहिणीला ह्या त्रास सहन नाही करायला पाहिजे, असं काहीच व्हायला नाही पाहिजे की जेणेकरून की भाऊ बहीण एकमेकाशी भेटायला नाही पाहिजे म्हणून. तर त्या त्रासामुळे ती त्या यमराजांना मागते की हे भावा, की आजच्या दिवशी आज तू माझ्या घरी आलेला आहे तर आजच्या दिवशी जे बहीण भावाला ओवाळणार आहे, भावाला पंचपक्वान करून काही का असेना ओवाळणी करून त्यांना काहीतरी गोडधोड पदार्थ खाऊ घालणार आहे आणि भाऊही बहिणीला काहीतरी एक गिफ्ट म्हणून द्यावं, काहीतरी एक प्रॉमिस म्हणून द्यावं किंवा काहीतरी भेटवस्तू म्हणून द्यावी, कारण बहीण भाऊंचं हे एक पवित्र नातं आहे ज्यामध्ये दोन्हीकडे घेवाण देवाण चालू असते. तर या दिवशी जो कोणी यमुना नदीमध्ये स्नान करून भाऊ बहीण एकमेकांना गिफ्ट देतील, बहीण जे आहे ते भाऊला ओवाळणार आहे, त्याला गोडधोड पदार्थ त्याच्या हाताने खाऊ घालणार आहे, तर अशा बहीण भावाला अपमृत्यू, अमृत्यू, अकाल मृत्यू ज्याला म्हणतो, अकाल मृत्यूपासून कधीच भीती राहणार नाही, त्यांची कधीच अकाल मृत्यू होऊ नये म्हणून हे वचन यमुना जे आहे ते यमराजाकडे मागत असते आणि यमराज तथास्तु म्हणतात. म्हणजे म्हणूनच आपण म्हणतो की आपल्या भावाचं किंवा बहिणीचं यामध्ये दोघांसाठी आप अकाल मृत्यू असते. म्हणजे जेव्हा भाऊ बहीण भेटत असतात, एकमेकांना ओवाळणी करतात, गिफ्ट देत असतात, तर यामध्ये दोघी भाऊ आणि बहीण जे आहे दोघांचाही अकाल मृत्यू टळत असतो. त्यांना कधीही वेळेच्या आधी कोणत्याही गोष्टीवरून अकाल मृत्यू त्यांचा होत नाही. म्हणून या दिवशी बहीण भाऊ भेटत असतात आणि एकमेकांना गिफ्ट देतात, ओवाळणी करतात आणि एक आनंदाचा उत्सव, एक आनंदाचा साजरा उत्सव जे आहे, सण आहे, तो साजरा करत असतात. तर अशी ही कहाणी आहे यमद्वितीया, म्हणजे ज्याला भाऊबीज म्हणून आपण म्हणलो म्हणतो आपण. तर कशी वाटली तुम्हाला कहाणी मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. आवडला असेल तर लाईक, शेअर.